नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही घर सांभाळता, मुलांना सांभाळता, पण स्वतःकडे दुर्लक्ष करता. आणखी एक गोष्ट आहे ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष करताय, ती आहे आपली बचत आणि त्याची गुंतवणूक. तुम्ही पैसे तर खूप वाचवायचा प्रयत्न करता, पण त्या वाचवलेल्या पैशांना घरातच खर्चून टाकता. त्यापेक्षा तुम्ही त्या छोट्या छोट्या बचतीपासून एक मोठी गुंतवणूक तयार करू शकता. आणि आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे की तुम्ही छोट्या छोट्या बचतीमधून गुंतवणूक कशी करू शकता आणि आपल्या या छोट्या छोट्या गुंतवणुकीला मोठी रक्कम कशी बनवू शकता. चला तर मग सुरू करूया. बरेचदा आपल्याला वाटतं की दोन हजार रुपयाने काय होणार आहे, पण म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे. आपल्या छोट्या बचतीचा उपयोग तुम्ही मोठं भविष्य तयार करण्यासाठी करू शकता, पण यासाठी तुम्हाला त्याची योग्य ठिकाणी गुंतवणूक करावी लागेल. त्यासाठी पहिला मार्ग आहे recurring Deposit म्हणजे आर डी. महिन्याला तुम्ही बचत करून पाचशे ते हजार रुपये नक्की वाचवत असाल. तुम्ही त्या बचतीच्या पैशांची गुंतवणूक करून तेच पैसे जास्त वाढवू शकता आणि त्यासाठी तुम्ही बँकेत त्यांची आर डी करू शकता. दर महिन्याला बँकेत पाचशे ते हजार रुपये टाका, म्हणजे तुम्हाला त्या रकमेवर तीन वर्षानंतर सहा टक्के व्याज मिळतं. बँकेमध्ये तुमचे पैसे एकदम सुरक्षित आणि रिस्क फ्री असतात. यामध्ये तुमचे पैसे बुडण्याचीही शक्यता नसते, त्यामुळे तुम्ही बँकेत आर डी करू शकता. नंबर दोन वर आहे म्युच्युअल फंड मध्ये sip. तुम्ही आपल्या बचतीचे पाचशे रुपये म्युच्युअल फंड मध्ये sip सुद्धा करू शकता. यासाठी तुम्ही ग्रो, पेटीएम मनी, झिरोधा या ऍप्स वरती आपलं डीमॅट अकाउंट उघडा. sip मध्ये तुम्हाला रिटर्न्स पण जास्त मिळतात. म्हणजे आर डी मध्ये तुम्हाला सहा टक्के व्याज मिळत होतं, तर sip करून तुम्हाला बारा टक्के व्याज मिळतं. म्हणजे यामध्ये तुम्हाला दुप्पट रिटर्न्स मिळत आहेत. नंबर तीन वर आहे पोस्ट ऑफिस स्कीम्स. यामध्ये पोस्ट ऑफिस टाइम डिपॉझिट ही योजना महिलांना बचत करण्यासाठी उत्तम पर्याय आहे. यामध्ये तुम्हाला एक किंवा दोन किंवा तीन ते पाच वर्षांच्या वेगवेगळ्या मुदतीसाठी गुंतवणूक करता येते. म्हणजे यामध्ये तुम्हाला एका वर्षासाठी गुंतवणूक करायची आहे की पाच वर्षासाठी हे तुम्ही ठरवू शकता. या स्कीम मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या मुदतीसाठी वेगवेगळे व्याजदर मिळतात. सध्या एक वर्षाच्या ठेवीसाठी तुम्हाला सहा पॉईंट नऊ टक्के व्याजदर मिळते, दोन ते तीन वर्षासाठी सात टक्के आणि पाच वर्षासाठी साडेसात टक्के व्याजदर तुम्हाला मिळते. असं माझं नाही तर बजाज फायनान्सचं म्हणणं आहे. या स्कीम मध्ये तुम्ही एक हजार रुपयांपासून सुद्धा गुंतवणूक करू शकता आणि पुढे कितीही रकमेची गुंतवणूक करू शकता. आणखी एक फायदा म्हणजे या स्कीम मध्ये तुम्हाला कोणताही कर द्यावा लागत नाही. म्हणजे तुम्ही जर पाच वर्षासाठी गुंतवणूक केली तर पाच वर्षाच्या डिपॉझिटवर तुम्हाला आयकर कायद्याच्या कलम ऐंशी सी अंतर्गत कर सवलत पण मिळत आहे आणि हेही बजाज फायनान्सने सांगितलेलं आहे. ही स्कीम भारत सरकारची आहे, त्यामुळे हे एकदम सुरक्षित आहे. यामध्ये तुमच्यासोबत कुठलाही फ्रॉड होणार नाही. आता आपण याला एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. जर तुम्ही पाच वर्षासाठी पाच लाख रुपये जमा केले तर तुम्हाला साडेसात टक्के व्याजदराने दोन लाख चोवीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर रुपये मिळतात आणि एकूण तुमची रक्कम होते सात लाख चोवीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर रुपये. आणि यामध्ये कुठलीही रिस्क नाही, त्यामुळे तुम्ही नक्कीच या मार्गाला निवडू शकता. नंबर चार वर आहे digital gold. Digital gold ही सोन्यामध्ये ऑनलाईन गुंतवणूक करण्याची एक पद्धत आहे. यामध्ये प्रत्यक्ष सोने खरेदी विक्री करण्याची गरज नसते. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने सोन्यामध्ये गुंतवणूक करता येते.
यामध्ये तुम्ही एका ॲपद्वारे किंवा वेबसाईटद्वारे सोने खरेदी करता आणि ते तसे तुमच्या वतीने विक्रेता सुरक्षित ठिकाणी ठेवून देतो. जर तुम्हाला ते सोने विकायचे असेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ते विकू शकता. डिजिटल गोल्डमध्ये गुंतवणूक करण्याने तुम्हाला ते सोने जाऊन प्रत्यक्ष खरेदी करून घरी आणून ठेवण्याची गरज नाही, कारण की आता ऑनलाईन खरेदी विक्रीमुळे तुमचा वेळ आणि मेहनत दोन्ही वाचणार आहे. तुम्हाला हेही टेन्शन घ्यायची गरज नाही की सोनं म्हटल्यावर जास्त पैसा लागेल. यामध्ये तुम्ही अगदी दहा रुपयांपासून गुंतवणूक करू शकता. पण हेही महत्त्वाचं आहे की तुम्ही कोणत्या ॲपद्वारे किंवा वेबसाईटवरून सोने खरेदी करत आहात. सोने खरेदी करायच्या अगोदर ती ॲप किंवा वेबसाईट फ्रॉड तर नाही ना याची खात्री करून घ्या आणि तुम्हाला ज्या ॲपवर किंवा वेबसाईटवर भरोसा असेल तिथूनच तुम्ही सोन्यात गुंतवणूक करा. पण सोन्यामध्ये गुंतवणूक करताना हे लक्षात घ्या की सोन्याच्या भावावर बाजारातील परिस्थितीचा प्रभाव पडतो, त्यामुळे गुंतवणुकीच्या वेळी याचा विचार करा आणि सोन्याच्या विक्रीवर करही लागू शकतो. यामुळे तुम्हाला टॅक्स संबंधीही माहिती घ्यावी लागेल. त्याचबरोबर काही ॲप्स आणि वेबसाईट सोन्याच्या खरेदी विक्रीवर शुल्क आकारू शकतात. जास्त शुल्क तर नसतो, पण थोडा का होईना असतोच, त्यामुळे त्याचीही माहिती करून घ्या. यासाठी तुम्ही फोन पे, पेटीएम, गुगल पे यांसारख्या ॲप्सचा वापर करू शकता. नंबर पाचवर आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे self investment. कारण तुम्ही बचत केलेल्या पैशांची जर काही स्किल शिकण्यामध्ये स्वतःमध्ये इन्व्हेस्ट केला तर तुम्हाला अशी छोटी छोटी बचत करण्याची गरज पडणार नाही, कारण की तुम्ही त्या स्किलद्वारे एवढे पैसे कमवू शकता की तुम्हाला मोठ्या मोठ्या रकमेची गुंतवणूक करता येईल. आणि स्किल शिकल्यामुळे तुमची रिस्पेक्ट पण वाढते आणि किंमतही वाढते. तुम्ही घरच्या घरी ऑनलाईन कोर्सेस करू शकता आणि नवीन नवीन स्किल शिकून तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता. यूट्यूबवरून तुम्ही कोणतीही स्किल एकदम सोप्या पद्धतीने शिकू शकता, त्यामुळे काहीतरी स्किल शिकण्याचं नक्की ट्राय करा. तर हे होते पाच मार्ग ज्यामुळे महिला घरी बसून आपले छोटे छोटे बचतीची investment करून त्यातून मोठी रक्कम मिळवू शकतात आणि तेच पैसे भविष्यात तुम्हाला घर बनवण्यासाठी, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि कोणता तरी छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी खूप उपयोगी पडतील. ही सर्व माहिती जर तुम्हाला खरंच उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ भविष्यामध्ये कामाला येण्यासारखे वाटत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.